हर महादेव, ओम नमः शिवाय. मंडळी, आपण निघालो आहोत तो गोव्यातून. गोवा चेकपोस्ट जस्ट क्रॉस केले आहे. वाजले आहेत पावणे चार. अंधार होईपर्यंत कुठपर्यंत पोहोचू शकतो ते बघूया. पावणे चार. मेमरी कार्ड आपलं मेमरी कार्डमध्ये अजून दोन दोन तासाची रेकॉर्डिंग होईल आणि बॅटरी आपली एक तास चालते, म्हणजे दोन बॅटरी लागतील. तर आपण बघूया कुठपर्यंत आपण जाऊ शकतो ते. अंधार झाला. अरे बापरे, हा ट्रकवाला तर जवळच आला. हॉर्न दिला त्यांनी, नशीब. आपण अंधार झाला की कुठेतरी थांबूया. अरे खड्डे का आहेत, खड्डे नका येऊ रे फक्त. One way. थोडासा पाऊस पडला मगाशी, पण त्याला कायच फरक नाही पडला. गरम होतंय तसंच, जसं गरम पहिला होत होतं तसंच आता पण होतंय. आणि परत आपण बांद्याला आलो आहोत. पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस पडेल असं वाटत नाही. आता जास्त स्पीडनी नाही, आता आरामात जाऊया. जिथपर्यंत पोचू शकू, अंधार होईपर्यंत तिथपर्यंत जाऊ. म्हणजे काय, उद्या सकाळी लवकर निघून लवकर घरी पोचू शकतो आपण. अरे रे रे रे, रस्ता कसा रे तू. मेन हा रस्ता गायब करायचा आपल्याला. हो, त्यांनी गाडी कुठून काढली, आपण पण काढूया काय? हो वाव, मस्त. त्यांनी रस्ता दाखवला आणि आपण त्या रस्त्याने गेलो. आता हा जरा बांद्याचा ब्रिज चालू आहे, ब्रिजचं काम चालू आहे, तेवढा रस्ता जरा खराब आहे. कुत्र्यामध्ये येऊ नकोस. हां, बांद्याला चेकिंग असते कधी कधी, कधी कधी नसते पण.
गोव्याला टच करून आलो आपण. सध्या तर थकायला झाले भरपूर. सकाळी साडेपाच वाजल्यापासून आपण गाडी चालवतो. एक दीड तासाचेच फक्त ब्रेक घेतले होते, त्यापेक्षा जास्त नाही. जा बाबा जा, मी नाही येत आहे, जा तू जा. मला वाटलं गोव्याला पोचायला आपल्याला चार वाजतील, आपण तर तीन वाजताच पोचलो. आणि बांदा क्रॉस झालेला आहे आणि आपण आता निघूया. आरामात जाऊया, एकदम आरामात. कुठपर्यंत पोचता येईल? तीन तास आहेत आपल्याकडे, चार सात, तीन तासात आपण कुठे पोचू? एकशे ऐंशी, साठच्या स्पीडने गेलो तर एकशे ऐंशी. इथून एकशे ऐंशी काय असेल काय माहीत. राजापूर, राजापूर नाही, राजापूर आपण पुढे पोचू शकतो आपण. आरामात जाऊया. गाडी आता मोठा ब्रेक घेतला होता, जरा चहा, दोन चहा घेतल्या, पार्लेजी बिस्किट खाल्ले आणि आत्ता आपण निघालेलो आहोत. थार, नवीनवाली थार होती वाटतं, थार रॉक्स नाही, फाय डोर नव्हती यार, टू डोर होती ती, थ्री डोर होती, थ्री डोर. चेकपोस्ट लावली आहे. स्कॉर्पिओ, जुनी स्कॉर्पिओ, स्कॉर्पिओच होती ना की बोलेरो होती काय माहीत, कोणती तरी होती. Border check post R T O. Okay, इथे महाराष्ट्री बॉर्डर चेक होते. अंबोलीसाठी इथून राईट, तारकर्लीसाठी सरळ, कुणकेश्वर चौपाटीसाठी पण सरळ. हा शॉर्टकट आहे का? कर्नाटका, ओके, तो कर्नाटकावाला म्हणतो तिथून जातोय. गोव्यात आपण फक्त पेट्रोल भरलं आणि सुसू केली आणि चहा प्यालो.
आणि आपण गोवावरनं निघालेलो आहोत. अ, मित्रा गाडी काढू नको मध्ये, फक्त हा काढणार बाहेर. दिल्ली से है पॅन्ट चोद. दिल्लीवाला होता, दिल्लीवरनं घेऊन आला, दिल्लीवरून दिल्लीवरून बिल्ली घेऊन आलाय. Mahad three forty one, Ganpatipule Malvan thirty eight. Ganpatipule म्हणजे हात खांबा एकशे ऐंशी, हात खांबा एकशे ऐंशी. ए बाबा हात खांबा नको, बघू किती उजेड असतो. उजेड किती आहे त्याच्यावर डिपेंड करतं. <clears throat> संगमेश्वर संगमेश्वरपर्यंत आपल्याला पोचायला भेटलं तर भारीच. धोपवाडी, पणजी, आराम आराम से चलो. पेट्रोल तर फुल केलं आपण आताच, म्हणजे तीनशे किलोमीटरसाठी बघायला नको. <clears throat> सूसाठी थांबायला लागणार आहे. तर मित्रांनो हा रस्ता एकदम तहात आहे. आता आपण आलो तो तर रस्ता तुम्ही बघितलाच आहे. तर हा रस्ता बघण्यापेक्षा मी जरा बॅटरी सेव्ह करतो, म्हणजे नंतर काहीतरी चांगलं आपल्याला बघायला भेटेल. तर मग चला टाटा बाय बाय, भेटूया थोड्या वेळानंतर. मंडळी वाजले आहेत साडेचार. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया, काळंबाई प्रसन्न. आणि आपण आता पनवेलला पोचत आहोत. पनवेलला नाही, सॉरी, कणकवलीला. कणकवली दोन एक किलोमीटर नाही, दोन चार एक चार पाच किलोमीटर काहीतरी आहे. काका येत होते, त्यांना हॉर्न दिला नशीब. तर काका आले असते तर आपली वाट लागली असती.
का बेकार टर्न होता यार. आणि हे कणकवली चार वाजून एकतीस मिनिटाला आपण कणकवली शहर गाठलं आहे. आणि हा कसा चालवत आहे हे बाबा, एक लेन पकड. त्या लेनला चालवत होता, ह्या लेनला आलास. सूर्य अजून भरपूर वरती आहे. मला वाटतं सात साडेसातला अंधार होईल. साडेसातला आपण कुठे पोचू? संगमेश्वर पार करू का? आपल्याला जुना रोड घ्यायचा आहे, म्हणजे मुंबई गोवा हायवे घ्यायचा आहे. ओ पाठच्या साईडला मजबूत पाऊस येणार आहे वाटतं. बरं झालं आपण पळालो तिथून. असं ना. अरे बाप रे, कधी संपणार हा ब्रिज? या ब्रिजवर आहे ना ढाप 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 होत आहे. अकरा तासात आपण फाय एटी सेवन आणि तेरा म्हणजे जवळपास अकरा तासात सहाशे किलोमीटर झाले. अरे सहाशे किलोमीटरच झाले अकरा तासात, काय फायदा त्याचा. रत्नागिरी एकशे पंचवीस, रत्नागिरीत आपण आरामात पोहोचू. हे रस्त्याला बम्प्स आहेत ना, त्याच्यामुळे जरा हे होतंय, बाकी काय नाही. बाबा येऊ नकोस रे बस. कसे लावलेत ते, बाप रे. तो पाईप एखादा आला खाली तर भारी पडेल. हनुमान मंदिर, जय श्रीराम, जय हनुमान.
राजापूर फक्त फिफ्टी फोर आहे. लांजाला सहा वाजता पोचलो ना तर आपण डेअरिंग करू. सात साडेसातला अंधार होणार, जाऊ आपण पुढे. सहा वाजता जर लांजाला पोचलो तर दीड तास आहे अजून, कारण लांजानंतर रस्ता खराब आहे. ए बाबा पावसा नको पडूस रे इथे तू, प्लीज. पाऊस पडला तर होणार वांदे. पाठी मौसम जरा मस्त होता, पुढे जरा अंधार दिसतोय, क्लाउड्स दिसतात, क्लाउड्स क्लाउड्स तुम्ही निघून जावा रे. तरोळा अठरा. सजना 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 मीठी लगे मुझे तेरी सजना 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 सजना. हे कुठे चाललायस? इकडून तिकडे, तिकडून इकडे. अरे बापरे, खूप बेकार ढग आलेत. ओ सजना सजना ओ सजना सजना मीठी लगे मुझे तेरी अखियां. काळे काळे ढग आले कसे एवढ्या लवकर? साडेचारला त्या लोकांनी ढगांनी साडेसात वाजून टाकले. पाऊस पडणार नाही पडला पाहिजे यार, ढग निघून जावा. ढगांनो तुम्ही निघून जावा. पुढे नाही ते, हा भागात भरपूर आहेत.
अरे रे रे रे, मजबूत अंधार केला. पडू नका रे, असेच राहा फक्त. पडले का? हो, चालू झालं की काय? पडलेला पुढे. ओ सजना सजना ओ सजना, काय फायदा नाही होणार यार एवढी पळवून. तराळा पंधरा. हे ढग जरा मोठे दिसत आहेत मला. ओ सजना सजना ओ सजना सजना, जोरात आला रे, जोरात आला रे. जागा चांगली भेटली होती, पुढे नाही. चला जोरात आहे पुढे. नाही नाही, जोरात आहे. सजना थोडी रिस्क घेऊ शकतो आपण अजून. हो, अरे रे रे, आला आला या एरियात, आला जोरात. पुढे दिसत नाही आहे. आहे आहे आहे, पुढे आहे.
अरे पाऊस आला, पाऊस, पळा पळा पळा. मगाशी थांबायला जागा भेटलेली, आपण थांबलो नाही. मला वाटलं नाही येणार, पुढे थांबेल. अरे जंगल आहे, नको. वाजले आहेत पाच वाजायला सहा मिनटं आहेत आणि आता आपण तराळ्याच्या इथेच आहे. तराळा पण नाही आला अजून आणि पाऊस आला जोरात आणि रेन जॅकेट रेनवेअर घालावं लागलं. अरे यार, पूर्ण प्लॅनवर पाणी फेरलं या पावसाने. कुठे विचार केलेला आपण जाऊ संगमेश्वरपर्यंत आणि कुठे हा पाऊस आला. मला वाटलं पाच वाजेपर्यंत आपण राजापूरला पोचू, मग त्यानंतर तर आरामात गेलो असतो पुढे. लेकिन बारिश ने वाट लगा दी. थोडं पुढे आलं पाहिजे होतं काय, पाऊस नाही दिसत आहे पुढे. पडलाय, पडून गेलाय. भिजलो असतो यार, थांबलो असतो तर. राजापूर नाही, राजापूर सरळ होतं. पावसामुळे वाट लागली पूर्ण. पाऊस नसता आला ना. शा, देवगडला जायला इथून राईट आहे, लेफ्ट आहे, सॉरी. देवगडला जायचं असेल तर लेफ्ट मारून जायचं. लांजा किती राहिलं? एटी टू यार. शा, वाट लावली. विचार केलेला सहा वाजेपर्यंत लांजा पोचू. सहा वाजता जर लांजा पोचलो असतो तर पुढे गेलो असतो मस्तपैकी. पावसाने पूर्ण वाटच लावून टाकली. आता चेक करावं लागेल कुठपर्यंत जाऊ शकतो आपण, कारण जर लांजाच्या पुढे पाऊस असला तर रस्ता खूप खराब आहे. हा नांदगाव ठिटा, नांदगावच्या इथे आलो आपण. नांदगाव असा रोड पाहिजे यार, पाणी ऑब्झॉर्ब करून घेतो हा. पुढे पाऊस नाही पडला वाटतं, आता पडतोय, मगाशी नाही पडलं. जगदंबा.
मी चेक करणार होतो की एका तासात आपण किती किलोमीटर करू शकतो, आणि हा पाऊस आला. दहा पंधरा मिनटं पावसाने घेतली. पाऊस गेला, वा शबाश पावसा शबाश. तावडेवाडी हो, त्या पाठीत राहा, ट्रॅक चेंज नको करू फक्त. अरे इथे पाऊसच नाही यार, जरा डेअरिंग केली असती आपण पुढे आलो असतो तर. थोडं भिजून तरळा सहा, थोडं भिजून जर पुढे आलो असतो ना तर निघून गेलो असतो आपण. शा, पावसाने थांबवलं आपल्याला. ठीक आहे, गाडी पण जरा थंड झाली असेल पावसात भिजून. पाऊस येतोय का? हो येतोय इथं, पण एकदम हलका हलका, तिकडच्या सारखा नाही. तिकडं तर खूप जोरात आला होता पाऊस. आता इथे येणार आहे वाटतं. की लगे तेरी अखियां. हो पुढे पाऊसच पाऊस आहे, नशीब आपण जॅकेट घातलं आहे. बेकार पाऊस आहे पुढे, नशीब जॅकेट घातलं. पुढे आलो असतो पण नंतर पुढे वाट लागली असते आपली. ब्राह्मणवाडी, ब्राह्मणवाडी आहे इथून पनवेल सरळ, लांजा लेफ्ट नाही बंद गेलं लांजा लेफ्टचं. पाऊस पडून गेला इथे मजबूत एकदम. Rajapur thirty six, Rajapur thirty six.
हो सिक्स्टी सेवन सिक्स्टी सेवन एका तासात आपण सिक्स्टी सेवन किलोमीटरच केले आहेत. तो हा जर ब्रेक नसता घेतला तर पंधरा मिनटात किती गेले असते माहीत नाही. मिनिट्स ओके, दहा मला वाटतं दहा मिनटाचा ब्रेक होता. रत्नागिरी एकशे दोन राहिले फक्त आता. राजापूर थर्टी सिक्स. राजापूर लांजा तर आरामात जाऊ आपण. लांजा साडेपाचला पोचला पाहिजे होता, पण आता सहाला पोचू. म्हणजे एक तासाची लाईट अशी लांजानंतर. एक तासात आपण संगमेश्वरला पोचू का लांजावरून? नाही वाटत नाही, बघू. Fish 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 फिशचं हे आहे. अरे हा कुठे जातोय यार? डॉगी होता छोटासा डॉगी. Fish fish fish. हा फिशचा ट्रक होता, पूर्ण फिशचा वास येत होता. पाऊस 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 पाऊस, भरपूर आहे पाऊस. यार पाऊस नसला पाहिजे होता, मजा आली असती. संगमेश्वर आरामात टच केलं असतं आपण उजेडात. अब कुछ नहीं कर सकते, तरळा गेला पाठी. <clears throat> पुढे पाऊसच नाही पडला, वा भारी.
तर सहा वाजेपर्यंत किती किलोमीटर होतात बघितलं पाहिजे. आता चेकअप नाही करायचे, डायरेक्ट सहा वाजता बघूया. राजापूर एकतीस. अंधार नाही झाला पाहिजे फक्त, बस लवकर. इथे पाऊस नाही आहे. हम्म. राजापूर तीस उरलंय. चला मग बॅटरी जरा सेव्ह करूया पुढचं बघायसाठी. भेटू आपण राजापूर नाही, लांजा आल्याच्या नंतर. धन्यवाद.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.